मागील काही दिवसांपासून अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे हे चांगलेच अडचणीत आलेत. सत्ताधाऱ्यांसह विरोधक देखील त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. राजीनाम्याच्या मागणीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुंडे यांची पाठराखण करताना दिसत होते. मात्र आता अजितदादा यांची देखील भूमिका बदलल्याचं पाहायला मिळतंय. राजीनामा घ्यायचा की नाही ते धनंजय मुंडे यांनी ठरवावं असं वक्तव्य त्यांनी केलं होतं.
तुम्ही प्रश्न विचारला, मग अजित पवार पाठीमागं दोन हजार दहाच्या का अकराच्या दरम्यान तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला. जो तो स्वतःचा निर्णय, त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही.
अशातच आता पुन्हा एकदा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरून राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे धनंजय मुंडे यांनी पाठ फिरवली. मुंडे यांच्या अनुपस्थितीमुळे धनंजय मुंडे आपला राजीनामा देणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांचा सहभाग असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे विरोधक देखील आक्रमक झालेत. याच कारणामुळे सरकारवर दबाव वाढतोय. इतकंच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि स्वतः धनंजय मुंडे यांच्यावरही राजीनाम्याच्या मागणीवरून दबाव वाढतोय असं बोललं जातंय. जर या प्रकरणी आणखी दबाव वाढला तर धनंजय मुंडे यांना नाईलाजानं राजीनामा द्यावा लागेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.